आकाशवाणीचे हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत वर्धा जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी, प्रादेशिक वृत्त विभाग, आकाशवाणी नागपूर. महाराष्ट्र शासनाच्या रोजगार विषयक धोरणाचा भाग म्हणून युवकांना जास्तीत जास्त रोजगार मिळावा या हेतूने 28 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता चरखा भवन, सेवाग्राम रोड, वर्धा येथे पंडित दीनदयाळ भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा मेळावा पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र वर्धा आणि शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था वर्धा यांच्या संयुक्त विद्यमाने संपन्न होणार आहे. तसेच या मेळाव्यात 12वी, ITI, पदवी, पदव्युत्तर, पदविका इत्यादी 18 ते 35 वर्ष वयोगटातील तरुण तरुणींना या संधीचा लाभ होणार आहे. त्यांच्या कौशल्याच्या आधारे उपस्थित असलेल्या नामांकित कंपन्यांचे प्रतिनिधी मुलाखती घेऊन निवड करतील. तसेच प्रत्यक्ष नियुक्तीपत्रांचे वाटप उपस्थित मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. या मेळाव्यास जास्तीत जास्त संख्येने जिल्ह्यातील तरुण तरुणींनी उपस्थित राहावे असे आवाहन श्रीमती नीता अवघड, सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र वर्धा यांनी केलं आहे. महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठाच्या गांधी आणि शांती अभ्यास विभागाने आणि नवी दिल्ली इथल्या भारतीय सामाजिक विज्ञान संशोधन परिषदेने प्रायोजित केलेल्या सिनेमा, साहित्य आणि समाज यांच्यातील परस्पर संबंध या विषयावर 24 आणि 25 फेब्रुवारी 2025 रोजी राष्ट्रीय चर्चासत्र आयोजित करण्यात आलं. गालिब सभागृहात चर्चासत्राच्या उद्घाटन सत्राचे अध्यक्षस्थान कुलगुरू प्राध्यापक कृष्णकुमार सिंह हे करतील. सुप्रसिद्ध निर्माते आणि दिग्दर्शक गजेंद्र अहिरे हे या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून जय शिवाजी जय भारत पदयात्रेचा प्रारंभ सर्कस मैदान रामनगर येथून पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून करण्यात आला. आकर्षक वेशभूषा, ढोल ताशांचा गजर, जय शिवाजी जय भवानीच्या घोषणा आणि नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने वर्धा नगरी दुमदुमली. आदर्श भारत घडवण्यासाठी आजच्या युवा पिढीने शिवरायांची प्रेरणा घेणे आवश्यक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य देशासाठीच नव्हे तर जगासाठी आदर्श आहे. शिवाजी महाराजांचे विचार आजच्या तरुण पिढीमध्ये रुजवण्यासाठी जगभरात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहाने साजरी करण्यात येत आहे. शिवरायांचे कार्य देशातच नव्हे तर जगाने स्वीकारले आहे, असं मनोगत जय शिवाजी जय भारत पदयात्रेच्या प्रारंभी पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी व्यक्त केले. शेतकरी अभ्यास दौऱ्यातून शेतकऱ्यांनी नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करून पारंपरिक शेती बरोबरच आधुनिक पद्धतीची शेती कशी करता येईल याचा अभ्यास करावा. पारंपरिक शेती पद्धतीमुळे उत्पादन कमी होत असल्याने आधुनिक शेती पद्धतीचा अवलंब करावा, अशा शुभेच्छा देऊन राज्याचे गृह, ग्रामीण, गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार आणि खनिकर्म राज्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी शेतकरी अभ्यास दौरा बसला हिरवी झेंडी दाखवून रवाना केले. पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या प्रयत्नातून नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाच्या वतीने आधुनिक तंत्रज्ञान आधारित प्रशिक्षण आणि प्रक्षेत्र भेट कृषी विज्ञान केंद्र बारामती आणि जैन इरिगेशन जळगाव येथे अभ्यास दौऱ्याचे आयोजन करण्यात आले. या अभ्यास दौरा बसला पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी हिरवी झेंडी दाखवून रवाना केले. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाला जिल्हाधिकारी वान्मथी सी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शंकर तोटावार, कृषी अधिकारी कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी तसंच शेतकरी उपस्थित होते. केंद्र सरकारच्या राष्ट्रीय आयुष कार्यक्रमांतर्गत वर्धा येथे 30 खाटांचे आयुष रुग्णालय मंजूर करण्यात आले आहे. या रुग्णालयाच्या बांधकामासाठी 13 कोटी 78 लक्ष रुपयांचा निधी मंजूर करण्यात यावा, अशी मागणी पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी केंद्रीय आयुष राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार प्रतापराव जाधव यांच्याकडे केली होती. त्यांच्या प्रयत्नामुळे रुग्णालयाच्या बांधकामासाठी 10 कोटी 50 लक्ष रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. आत्ताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत वर्धा जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी, प्रादेशिक वृत्त विभाग, आकाशवाणी नागपूर आणि वाचक स्वर होता स्वाती सोनपेठकर यांचा.